राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर भाजप आणि शिंदे गटाने आपापल्या बॅगा भरायच्या आणि गावी जाऊन शेती करायची. महायुतीची एवढी मोठी जी ताकद आहे ना, तो त्यांचा भ्रमाचा भोपळा लवकरच फुटेल. कोल्हापुरातील शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी भाजप शिंदे गटाला धोधो धुतलं. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाकरे बंधू जर एकत्र जर आले तर सगळ्या पक्षाचे, म्हणजे जे काही विरोधी पक्ष असतील, भाजप असेल किंवा हे गद्दार गट असेल, या सगळ्यांनी आपापल्या बॅगा भरायच्या आणि पुन्हा एकदा गावाकडे जाऊन शेती करायची, एवढं मला वाटते.
एखादा माणसाचा समोर पराजय दिसला की तो पराजय मानत नाही, तशी अवस्था या भाजपवाल्यांची झाली आहे. मला सांगा, पूर्वी 1900च्या काळात जेव्हा या महाराष्ट्रावर संकट आलं होतं, जेव्हा हे भैये लोक आणि गुजराती लोक महाराष्ट्र आमचा म्हणून दंगा करत होते, त्यावेळी देखील एक शक्ती आली, ती म्हणजे बाळासाहेब ठाकरे नावाची शक्ती आली. आणि आत्ताच्या सरकारचं आणि आमचं सगळ्यांचं दुर्दैव की आत्ताचे लोक निवडून महाराष्ट्रात आले, पण या गुजरातचा आणि अदानी अंबानीचा जय जयकार करतात. म्हणजे एकंदरीत हे महाराष्ट्रात राहून महाराष्ट्राला विरोध करतात, महाराष्ट्राच्या मराठी माणसाला विरोध करतात. म्हणून आज जर हे सरकार असंच टिकलं तर मला वाटतंय की महाराष्ट्रातला मराठी माणूस अस्तित्व राहील की नाही किंवा नामशेष होऊन जाईल अशी भीती आहे. त्यामुळं मराठी माणूस टिकवण्यासाठी त्यावेळी जसं बाळासाहेब ठाकरेंनी कठोर पाऊल उचललं होतं, तसंच आता दोन ठाकरे येणं एकत्र काळाची गरज बनली आहे. जर उद्धव साहेब राजसाहेब एकत्र आले तर मराठी माणूस वाढणार, मराठी रोजगार वाढणार आणि मराठी भाषेचा विकास होणार. जर माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील विनंती आहे, जर दोन ठाकरे जर एकत्र येत असतील तर यांना भरभरून मते टाका, ठाकरेंच्याकडे बघून आणि मराठी माणसांच्याकडे बघून टाका, कारण आता नाही तर कधी नाही अशी ही अस्तित्वाची लढाई आहे.
की महायुतीची एवढी मोठी ताकद आहे तर तो त्यांचा भ्रमाचा भोपळा लवकरच फुटणार आहे. कारण ठाकरे ब्रँड नुसतं तुम्ही आता जर चॅनलवरती बघितला, दोन ठाकरे एकत्र येणार म्हणल्यावर महाराष्ट्रामध्ये जे एक सर्व लोकांमध्ये एक रक्त उसळू लागलेलं आहे की भगवाधारी ठाकरे जे हिंदुत्वासाठी आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे लढले, महाराष्ट्र वाचवला, मुंबई वाचवली. ती मुंबई आता आपण जर बघितलं तर तिथं कितपत मराठी माणसांवरती अन्याय होतोय, तर तो अन्याय थांबवण्यासाठी आणि मराठी टिकवण्यासाठी दोन भाऊ एकत्र येतील असं मला वाटते. आणि दोन भाऊ एकत्र आल्यावर या बाकीच्या पक्षांची दुकानं बंद होतील, म्हणून त्यांना तो पोटशूळ उठलेला आहे, म्हणून त्यांची टीका टिप्पणी करणे हे प्रकार चालू आहेत.
सद्यस्थितीला जर बघितलं तर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती कुठंतरी जी अस्थिरता निर्माण झालेली आहे, महाराष्ट्राच्या जनतेला एक आश्वासक आणि भक्कम नेतृत्व आणि एक भक्कम सरकाराची कुठेतरी गरज भासली आहे. आणि जेव्हा या देशामध्ये हिंदुत्व होत असताना या महाराष्ट्रात देखील एक ज्वलंत हिंदुत्व निर्माण झालं पाहिजे, या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. सर्व जनतेचा या ठिकाणी जो उहापोह चाललेला आहे, जी अपेक्षा चाललेली आहे, जी ससेवलपट चाललेली आहे, निधीसाठी कुठेतरी मंत्र्यांनाच आज जाऊन निधीसाठी तुटपुंज्या मुख्यमंत्र्यांकडं गाराणं मांडावं लागतं, ही वेळ कुठेतरी आलेली आहे. यांनाच कुठेतरी वाटतं की कुठे चाललाय महाराष्ट्र माझा, आणि ही भावना ओळखून या महाराष्ट्राच्या सर्वांगीण प्रगतीसाठी दोन ठाकरे बंधू एकत्रित यावेत आणि जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये एक नवीन विकासाचं पर्व ठाकरे ब्रँडच्या रूपातून चालू व्हावं, यासाठीच राजसाहेबांनी या उद्धव साहेबांना या ठिकाणी साथ घातलेली आहे.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.